चंद्र हे हातीचे काकण.
तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेलवरून कळत असेल की कोणत्या कॉन्टेंटवर होणार आहे. चला तर आपण व्हिडिओ एडिट करूया. लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर इथं दिसेल तुम्हाला एस एफ रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोला क्लिक करून फोटो असं प्रॉपरपणे झूम करून सेट करायचा. त्यानंतर बॅक यायचं, इथं दिसेल तुम्हाला ओव्हरले, ओव्हरलेवर क्लिक करून बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीटमार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे व्हिडिओ ॲड करायचा. त्यानंतर खाली दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले एक पी एन जी ॲड करायची आहे, त्या फोटोवर क्लिक करायचं आणि हा फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटोची लेंथ ही शेवटपर्यंत अशी वाढून न्यायची आहे आणि एक नंबरचा फोटो आहे तो देखील वाढायचा आहे. जिथं बीट वन आणि बीट टू जे स्टार्ट होईल तिथं फोटोला स्प्लिट करायचं आहे. असं एक इथं स्प्लिट करायचं. त्यानंतर बीट टू तर दिसेल तिथं स्प्लिट आणि बीट थ्री दिसेल तिथं एक स्प्लिट. अशा प्रकारे स्प्लिट करायचं. बीट थ्री आणि एक इथं स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर एक इथं बीट फोरवर फोटोला स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर इमेज अशी लास्टपर्यंत वाढून न्यायची आहे. आता आपले एक इथं पी एन जी ॲड करायची आहे. बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन दोन पी एन जी आहे त्या देखील ॲड करून घ्यायच्या आहे. एक नंबरची पी एन जी आहे ती देखील अशी इथं ॲड करायची. त्याची लेंथ इथपासून तर इथपर्यंत ठेवायची. त्यानंतर दोन नंबरची पी एन जी आहे ती देखील समोर घ्यायची आणि इथून अशी इथपर्यंत सेट करून द्यायची आहे आणि इथं सेट करायची आहे अशी. त्यानंतर बॅक यायचं आणि प्रॉपर पण सेट झाली बघायचं. इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये दिसेल तुम्हाला.
थ्री डी स्क्रीन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे किंवा हालो ब्लरचा इफेक्ट भारी दिसेल तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं, दोन नंबरच्या इमेजला क्लिक करायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल. कोंबोमध्ये यायचं. कोंबोमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला वॉर्म ॲप्लिफिक ॲप्लिफिकेशन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं इनमध्ये आल्यावर इथं दिसेल हा पॅडलिंग हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर लास्ट टाईमला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला रॉक होरिझॉन्टल हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. इन आउटमध्ये आल्यावर फेड आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं. पी एन दोन नंबरची इमेज देखील दुसरा ॲड करायचा आहे. तिथं रिप्लेस ऑप्शन म्हणून येईल. फोटोजमध्ये यायचं आणि दोन नंबरचा फोटो आहे तो देखील ॲड करून घ्यायचा आहे. इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. एक नंबरच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर इनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला ट्रिपल वेब हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आलं, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. ग्लिचमध्ये आल्यावर क्रोमॅटिक हा ग्लिच अप्लाय करून टाकायचा आहे इथपासून तर इथपर्यंत. आणि ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन ॲटमॉस्फिअर आयडेंटिसिटी कमी करून टाकायची आणि आपला व्हिडिओ आहे रेडी झाला. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.